कोल्हापुरात चौदा सप्टेंबरला होणाऱ्या संविधान महोत्सवात वीस भाषेमध्ये प्रास्ताविक संविधान गीत सादर. अश्वघोष आर्ट कला कल्चर कोल्हापूर फाउंडेशन यांच्या वतीने कोल्हापूर दसरा चौक येथे देशातील सर्वात मोठा संविधान महोत्सव साजरा होत आहे. या कार्यक्रमांमध्ये देशभरातून येणारे पंधराशे गायक कलाकार भारत देशाचे प्रमुख वीस भाषेमध्ये संविधानाची प्रास्ताविक गीत सादर गाऊन भारतीय संविधानाला अभिवादन करण्यात येणार आहे. या उपक्रमाची नोंद World Book of Record London या जागतिक मानक या संस्थेमध्ये होणार आहे. यामध्ये हिंदी, मराठी, इंग्रजी, पाली, संस्कृत, कन्नड, उर्दू, कोकणी, पंजाबी, गुजराती, राजस्थानी, सिंधी, भोजपुरी, आसामी, नेपाळी, तेलुगू, ओडिसी, मैथिली तसेच भारतीय सांकेतिक भाषा मूकबधीर अशा भारतातील एकूण वीस भाषेमध्ये सुमधुर संगीतासह संविधानाचे प्रास्ताविक गीत पंधराशे गायकांकडून गायले जाणार आहे. हा कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. अश्वघोष आर्ट अँड कल्चर फाउंडेशन संस्थेचा अध्यक्ष व सुप्रसिद्ध गायक संगीतकार कबीर नाईक नवरे व प्रधान सचिव न्याय विभाग महाराष्ट्र राज्य डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी या कार्यक्रमासाठी रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ऐतिहासिक दसरा चौक येथे सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क कोल्हापूर न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.
हम भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग. जय भीम. आपल्या सर्वांना माहीत आहे की हे वर्ष संविधानाचं पंच्याहत्तरावे वर्ष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला जे संविधान अर्पित केलं, त्याचा एक खूप सुंदर असा पंधराशे गायकांनी मिळून वीस भाषांमध्ये कोल्हापूर दसरा चौक मैदान या ठिकाणी चौदा सप्टेंबरला फार भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा एक प्रकारचा खूप मोठा विश्वविक्रम असणार आहे आणि अश्वघोष आर्ट अँड कल्चर फाउंडेशनद्वारा आयोजित ही संकल्पना कबीरजी यांची आहे. ह्या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहणार आहेत. आपणही या कार्यक्रमामध्ये अवश्य उपस्थित राहा. ह्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या संविधानाच्या वर्षाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. ह्या कार्यक्रमालाही खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभागही यामध्ये सहभागी होणार आहे. आपणही यामध्ये सहभागी व्हा एवढीच आपल्याला विनंती करतो. जय भीम.
हम भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग.